उत्तरकाशी जिल्ह्यातील धराली परिसरात ढगफुटीनंतर आलेल्या पुरामुळे आणि भूस्खलनामुळे परिस्थिती गंभीर बनली आहे. या ठिकाणी अनेक पर्यटक अडकले असून महाराष्ट्रातील 151 पर्यटकही यात सामील आहेत. सध्या बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे.
उत्तराखंडमधील चारधाम यात्रेसाठी गेलेल्या पर्यटकांसाठी एक धक्कादायक बातमी आहे. उत्तरकाशी जिल्ह्यातील धराली भागात ढगफुटीमुळे अचानक पूर आणि भूस्खलन झाले. यामुळे गंगा नदीसह अनेक लहान नद्या आणि नाले दुथडी भरून वाहत आहेत. अनेक गावांमध्ये चिखल आणि पाणी शिरले आहे, ज्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे महाराष्ट्रासह अनेक राज्यांचे पर्यटक उत्तराखंडमध्ये अडकले आहेत. प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील 151 पर्यटक धराली आणि आसपासच्या भागात अडकले आहेत. यापैकी 26 जण मुंबई, ठाणे आणि वसई येथील आहेत. सुदैवाने 128 पर्यटकांशी संपर्क साधण्यात यश आले असून ते सर्व सुरक्षितपणे ITBP कॅम्पमध्ये आहेत. तर पर्यटकांना शोधण्यासाठी राज्य सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत. संपर्क साधण्यात येत असलेल्या अडचणींवर मात करण्यासाठी राज्य सरकार आणि उत्तराखंड सरकार यांच्यात समन्वय साधला जात आहे. ढगाळ वातावरण, मोबाईल नेटवर्कचा अभाव आणि वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे बचाव कार्यात अडथळे येत आहेत. राज्यातील पर्यटकांना सुरक्षित परत आणण्यासाठी मदत करण्यासाठी महायुती सरकारमधील मंत्री गिरीश महाजन उत्तराखंडला पोहोचले आहेत. त्यांच्यासोबतच राज्य शासनाने मंत्रालयात एक नियंत्रण कक्षही स्थापन केला आहे, जेणेकरून पर्यटकांच्या नातेवाईकांना मदत मिळू शकेल. या दरम्यान 400हून अधिक नागरिकांना वाचविण्यात यश आले असले तरी अद्यापही 100हून अधिक नागरिक बेपत्ता आहेत. यामध्ये लष्कराचे एक अधिकारी आणि 8 जवानांचाही समावेश आहे, ज्यांचा शोध सुरू आहे. घरांच्या छतापर्यंत पोहोचलेल्या राडारोडा चिखल आणि दगडांच्या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांना शोधण्यासाठी आधुनिक उपकरणांची मदत घेतली जात आहे. बचाव कार्यात अभियंते, लष्कर, वैद्यकीय कर्मचारी आणि श्वान पथके सहभागी आहेत.
तरी होती उत्तराखंडमधील आपत्तीशी संबंधित ताजी माहिती. सध्या परिस्थिती गंभीर असली तरी बचाव कार्याला प्रचंड वेग आला आहे. राज्य आणि स्थानिक प्रशासन यांच्या समन्वयामुळे लवकरच सर्व पर्यटकांना सुरक्षित बाहेर काढण्यात येईल अशी आशा आहे.